Manoj Jarange यांच्या Maharashtra दौऱ्याचा चौथा टप्पा सध्या सुरू आहे. उद्या जरांगे यांची hingoli जिल्ह्यातल्या डिग्रस फाटा इथे सभा पार पडणार आहे. एकशे दहा एकरवर ही सभा होत असून सभेसाठी जय्यत तयारी सुरू आहे. स्टेज समोर दोनशे किलो रांगोळी वापरून पस्तीस बाय चाळीस फूट एवढी Manoj Jarange यांची रांगोळी काढण्यात आली आहे. hingoli पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. बाराशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या सभेसाठी तैनात केले जाणार आहेत. तेव्हा ही ड्रोनच्या माध्यमातून आपण दृश्य पाहतोय. Manoj Jarange यांची उद्या hingoli मध्ये सभा पार पडणार आहे आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर hingoli पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेले आहे. ड्रोन कॅमेरे असतील, सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सभेला येणाऱ्या प्रत्येकावर लक्ष ठेवलं जाणार आहे. तर दुसरीकडे Manoj Jarange यांची भव्य अशी रांगोळी स्टेजच्या समोर काढण्यात आलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.